100 वर्षाच्या आजीला मिळाला हक्काचा निवारा, देवतारी त्याला कोण मारी. 100 वर्षाच्या आजीला आधार मिळालाय यशोधन ट्रस्टमध्ये. खटाव तालुक्याच्या मुख्यालय वडूज शहरात मागील काही दिवसांपासून एक 100 वर्षाच्या आजींची वणवण सुरू होती. ऊन, वारा, पावसाला तोंड देत नंगे पाय या आजी ठिकठिकाणी फिरताना दिसत होत्या. घर, मुलगा, कुटुंब यांचा आधार नसलेल्या या आजींच्या अवस्थेनं अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. या आजीबाबत माहिती मिळताच मार्गदर्शक क्षीरसागर सर, अध्यक्ष माळी साहेब, लोहार साहेब, काटकर साहेब, शेंडगे मॅडम यांच्यासह युवा संकल्प सोशल फाउंडेशन व सदिच्छा सोशल फाउंडेशन कार्यकर्त्यांनी तातडीनं पुढाकार घेतला. सुरुवातीला आजी वाकेश्वर रस्त्यावर दिसल्यानं त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यात आलं. त्यानंतर गणेशदादा मोरे सर तसेच पोलीस ठाण्याच्या सहकार्यानं आजीला यशोधन चॅरिटेबल ट्रस्ट निवारा केंद्रात दाखल करण्यात आले. पंढरपूरच्या पांडुरंगाची भक्ती असलेल्या या आजींच्या गळ्यात माळा होत्या. मात्र वयाच्या 100व्या वर्षी त्यांना कोणी आधार नसल्यानं गावोगावी भटकंती करावी लागत होती. समाजातील काही जबाबदाऱ्या नाकारल्या गेल्या असल्या तरी ज्याची माळ आहे त्यानं मात्र आजवर तारलं, असा भावनिक सूर कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला. अशा निराधार बेवारस वृद्ध व्यक्ती दिसल्यास समाजातील जबाबदार नागरिकांनी तात्काळ कळवावं, ही विनंती युवा संकल्प सोशल फाउंडेशन आणि सदिच्छा सोशल फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. माणुसकी जिवंत आहे अजूनही, हे या कार्यातून अधोरेखित झाले. Bureau report, DSP News Live.